तर आज आहे ना दुसरा दिवस आहे कांद्याचा कापायचा आणि आज 2-3 बायका भेटल्या आहेत. तर चला आज होऊन जातील कापायचे. तर किती झाले आहे ते मी दाखवते तुम्हाला. आणि मला म्हटलं ना खरंच मस्त भारी वाटतं. दाट झाला तो जरासा गहू.
ये या गावताना कांदे पोचते ह्या गाव.
का बरं काय झालं आज आत्ता झालं ते गवत
कुणी कुणी आता
ते तिकडे पुढं. हे काका चालेव काढतील म्हणा, जाऊ दे जमील घेते मी. दरवेळेस पातळ राहते.
मला तर गोड करेल ना.
हां स्टँड आहे बाई.
टेन्शनच नाही.
ते वावरात कॅरेट तशीच ठेवली, ती अर्धा कॅरेट सुद्धा काय केलं
कुठे आहे कानस? तुम्हाला कानस दिली म्हणजे बस ना. हे सुशील अगं किती लांब गेले तुम्ही, शूटिंग काढते तुम्ही लांब गेले, गाणं म्हणायचं तुम्हाला.
किती लांब गेले म्हणजे आमचे वाले
तुम्ही एवढं लांब येऊन बसले आता.
मावशी तुम्हाला कसं येतंय?
नाही.
दे इकडे.
मीच आता कांदे वाहून,
तिला काय मला सांगितली तर मावशी कांदाच टाकून दिली तिनं.
मीच कांदे वाहून आणते तिकडे. माझी मेमरी चाला ना तुमच्या बोलायचं ना. आता तुम्ही पुढं पुढं आले, मी कसं काय थांबली इथं?
ते कांदे इकडे नको आणू, आम्ही नाही कापू लागणार, जा तिकडे.
मी तुमच्या पुढे येऊ राहिले.
आम्ही एवढंच कापणार आहे आता.
काय गाडी?
आम्ही आमचं आत आत लावली तर चालेल.
हा
अहो तुम्हाला गाडीच नाही जायला तर कशी काय जाशाल?
आमचं टाकलं.
गाडीच नाही जायला तर कशी काय जाशाल?
बस पाहायला गेले, हिला आमचं नाक कापलं पाहिजे. ती बसली ते इडो कॅशिट काय काढू राहिली काय माहिती.
हा मी कांदे कापते.
या बाजू 10 भरली. हा
ओ दिवसभर मी हातात तरी घेतला का तुमच्या दाखव दाखव. आता संध्याकाळ झाली म्हणून आले ना आता तुमच्या समोर. केली की नाही बरोबर
10 भरले.
बरोबर
काय चार्जिंग करायचं का एवढं?
शूटिंग ते
नेऊन टाक होय
पहिले कमीला भरून
जमीन भरून देते.
10 भरले ना.
दाव हो. <laughs> दाव झाला आणि ठेवू का म्हणत सुशीला गाणं म्हण जाऊ दे एखादं.
दहावा झालं. नको बाई गाणं म्हणायला लावू गाणे.
हा हा ना एखादं म्हणा ना संध्याकाळच्या वेळेस झलक शूटिंग होईल तेवढीच.
हा मावशीला येत असेल बाई, म्हणा जरा.
तिला हसू येऊ राहिलं बाई.
म्हणा मावशी म्हणा, मी म्हणेन तुमच्या मागं.
हा असं म्हणा पटकन, आवाज आला पाहिजे मस्त.
तुम्हाला काय करायचं बाप्पा म्हणा.
हे होते ना कल्पना अक्का होते.
कल्पना होती, कल्पना मीच होती. मळी मेळी
<laughs>
काय काय चालू करू नको बरं, तेच जाईल त्याच्यात.
बंद आहे अजून.
दिवस गेला आणि
ऐकलं का? हे ऐका ना आता म्हणा ना, मूड गेला त्यांचा.
दिवस गेला टेकडी माकडी जग सुटकी.
अगं बाई, इथं लय वरून आणली.
आणि देवा चाल बाई,
दिवस गेला दिवसाकडं वय ग शिंगाने गावाकडं.
आता बाव जायचंय ना, कापू दे बाई.
माना कापल्याशिवाय तुम्हाला होणारच नाही.
काय खरं नाही रे पांडुरंगा.
मग आता कुठं संध्याकाळी कापेल ती?
हा येळ कोणच राहिलं?
माझा आहे. ऐ उठ ग बस. कांदे कापून झालेले आहे आणि आता सुट्टी झालेली आहे. तर आता मोटर बंद करते आणि घरी निघायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी किती कांदे कापायचे झाले आहे. थोडेसे राहिलेले आहे आता. बघू आता उद्या मळ्यात येणं होतं का नाही. तर पूर्णपणे कांदे जे आहे ते कापायचे झाले आहे आणि बायकांची पण सुट्टी झालेली आहे आता. तर चला मी ना तुम्हाला दाखवते किती कांदे कापायचे. तर बघू शकता तुम्ही सुट्टी झालेली आहे आणि ज्यांच्या गाई म्हणजे जनावर आहे ना ते आता पाते ना ते घेऊन जातात. एक ग ते गमील घे ना आणून छोटं, त्यांना उचलून दे.
हे बरेच जमेल कोणाचं? चाल ना मग घेऊन तिकडं. ये तू ये इकडं.
असं झाकण सगळे आले पाहिजे.
हा, कडाला घे.
तिकडे दाखव, ये तिकडे सारखं, तिकडे सारखं आले.
कडान जर पाट टाकून घ्यायची.
साडी आणली नाही का?
साड्या इकडं मोर लागतील ना.
थांबा आता हे टाकू नका.
हा,
नाही भेटल. शेंड थोडं तिकडे वडायचं ना.
राहू दे, राहू दे.
जाऊ दे तर जाऊ दे.